हे जे तोरण आहे ना, तर मी बांगड्यांपासून बनवलेलं आहे. लोकर बांगड्यांना असे गुंडाळून आहे ना, खाली त्याला असे गोंडे लावलेले आहेत. तर झारखंडला असताना बनवलं होतं, तर त्याच्यातल्याच काही बांगड्या तुटल्या होत्या, तर तेच नीट करून मी आहे ना दुसरं बनवले. आणि हा एक शो पीस असा बनवला होता, तर तो पण नीट केला मी. तो आहे ना तुटल्या होत्या त्याच्यामधल्या काचेच्या बांगड्या इकडं तिकडं ट्रान्सफर करताना. आणि इशू पण आहे, इशूचा खेळ चालला होता.
गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री आणखी इकडे व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचे 7:45 वाजलेले, छान आता ऊन पण पडलेले आज. आणि मी आहे ना शाबुदाणा वगैरे भिजू घातलेला आहे, तर शाबुदाणा बटाटा चकली करणार आहे उपवासाची. त्याआधी आहे ना सकाळची सगळी कामं आवरून घेणार आहे. तर आंघोळ वगैरे झाली, इशूला पण आंघोळ घातली आहे मी आणि इशूला तयार केले आता स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर दाखवते तुम्हाला इशूचा कसा लुक आहे आजचा. तो इकडे उभा राहतं. तर छान असे तिच्या ना दोन वेण्या घालून दिलेले आहेत. इथं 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 दोन वेण्या घालून दिलेले आहेत. सगळ्यांना हाय कर, गुड मॉर्निंग कर.
Hi, good morning.
आणि हर्षूने आहे ना इकडं सगळं खेळ त्याचा मांडून ठेवलेला आहे आणि इथं खेळतोय इथं. त्याला पण आता घेऊन जाते. सगळ्या घरामध्ये त्यांनी कपडे करून ठेवलेले आहेत. आता आल्यानंतर आवरेन इशूला सोडून, आधी तिला नाश्ता वगैरे देते, डबा वगैरे भरून देते. तर बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर. तर इथे ना मस्त असा गुळाचा चहा ठेवलेला आहे मी आमच्या सगळ्यांसाठी. आणि इकडच्या साईडला आहे ना शाबुदाणा भिजू घातलेला, छान असा फुललेला आहे शाबुदाणा, रात्री भिजू घातला होता. आणि काल आहे ना इथं हरभऱ्याची भाजी भेटली मला मार्केटमध्ये, तर छान अशी हरभऱ्याची भाजी पण आणलेली आहे मी. तर आपल्या इकडे कसं सीझन चालू झाला की येते, इथे ना आत्ताच आली. आणि हरभरा पण आहे ना एकदाच आलेला फक्त मार्केटला इथल्या. तर हरभरा पण एकदाच आणला होता 40 रुपयाचा, तुम्हाला दाखवलंच होतं, तर ते घेतला होता तो पण. आणि भाजी पण आता पहिल्यांदा दिसली आहे मला हरभऱ्याची, तर लगेच आणली मी. काल गार्डनमध्ये घेऊन गेलो तो इशूला आणि हर्षूला, रविवार असल्यामुळं. आणि येता येता मग भाजी म्हणजे मार्केट पण लागतंय तिथं, तर घेऊन आलो तो. आता चहा घेतो. तर इथे ना मी 1.5 किलो बटाटे घेतलेले आहेत अर्धा किलो शाबूसाठी. तर ह्या ज्या आपल्या आट्याच्या पिशव्या आहेत ना, तर त्या मी धुवून इथं सुकायला ठेवलेले आहेत. त्याच्यावरती आहे ना मी आता ते चकल्या घालणार आहे. ते ज्या आपल्या पिशव्या असतात ना आटा गव्हाचं पीठ, तर त्याच्या आहेत ना पिशव्या धुवून ठेवलेल्या आहेत मी सुकायला, जेणेकरून आता त्याच्यावरती घालता येतील. माझ्याकडे काही प्लास्टिक शीट नव्हतं. तर बटाटे पण आता उकडत आलेली आहेत. आणि हर्षू बघा इथं पोहे खात बसलाय आणि निम्म्या अर्धे तर सांडूनच दिलेत पोहे. हर्षू, ए हर्षू, खा की रे पोहे. हा कसं बघतोय बघा, खालीच सगळे सांडलेत पोहे. हे असं वाळू घातले आणि आता बटाटे शिजले तेच झाल्यानंतर आता करायला घेते. मोठी कढई आहे माझ्याकडं, त्यामध्ये ना आता मी एक ग्लास पाणी घालून घेते.
आणि त्याच्यानंतर अर्ध्या ग्लासाच्या थोडंसं वरती एवढं पाणी घालून घेतले आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट आहे ना आपली, तर ती ह्याच्यामध्ये घालून घेते. घालून झालेली आहे. तर चवीनुसार आहे ना, तर शाबूच्या अंदाजाने मी मीठ घालून घेते ह्याच्यामध्ये. आणि ह्याला उकळी आली की आपला जो शाबू आहे तर तो ह्याच्यामध्ये घालते आता.
तर 15 मिनिट आहे ना आपल्याला साबुदाणा बारीक गॅसवरती आहे ना असा शिजवून घ्यायचा आहे. तर तो आता कसा दिसतोय बघा. आणि नंतर आहे ना असा ट्रान्सपरंट दिसायला लागला की त्याच्यामध्ये आपल्याला बटाटा जो आहे तो किसून ॲड करायचा आहे. तर हा आता बटाटा घेतलेला आहे ना मी 1.5 किलो, तर आता खिसते मी त्याला. आणि तिकडे आहे ना बरोबर साबुदाणा जो आहे तर तो शिजत आहे, त्याला पण मध्ये मध्ये म्हणजे मिक्स करून घेते, जेणेकरून खाली चिटकटणार नाही तो कढईला. तर इथे आहे ना आता बटाटे किसून घेते मी. किसून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत आणि आपल्याला चकली करताना मग सोपं जाईल, म्हणून आहे ना किसून घेते मी त्याला. आणि पलीकडं साबुदाणा पण आपला शिजतोय, तर त्याला पण मधून मधून हलवते, जेणेकरून तो खाली तळाला चिटकणार नाही. तर अशा पद्धतीने जर साबुदाणा चकली केली तर खूप छान आणि टेस्टी कुरकुरीत होते. तर त्याच्यामध्ये ना मी लाल मिरची पावडर नाही टाकलेली, हिरवी मिरची टाकलेली, कारण मला हिरवी मिरची घातलेली आवडते, म्हणून मग हिरवी मिरची त्याच्यामध्ये टाकून म्हणजे मिक्स केलेलं आहे मी. तर इथं बटाटा पण आता माझा सगळा मिक्स करून झालेला आहे आणि तिकडं आपला शाबू पण आहे ना चांगला शिजलेला आहे. तर त्यामध्ये आता जो बटाटा आहे तो ॲड करून घेते आणि छान असं बटाटा ॲड केल्यानंतर ते पण आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून बटाटा आणि साबुदाणा एकमेकांमध्ये मिक्स होईल. आणि नंतर हो का बघा कसं असं ट्रान्सपरंट झालेलं आहे. तर आता बटाटा मिक्स करायचा आता ह्याच्यामध्ये. तर आता छान मिक्स करून झालेले साबुदाणा आणि बटाटा. मीठ पण चेक आता या टायमिंगला मीठ पण चेक करायचं. गॅस बंद केलेलं आहे मी. आणि मीठ कमी जास्त वाटत असेल तर, कमी असेल तर मग टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. तर मला थोडंसं कमी वाटतं इथं मीठ, तर मी आणखीन आहे ना मीठ थोडंसं टाकून घेतलं चवीनुसार. आता आलेली आहे मी बाहेरच्या साईडला, तर इथलं सगळं झाडून वगैरे घेतलं पुसून. आणि त्याच्यानंतर आहे ना मग आपलं जे प्लास्टिकचे जे कागद होते तर ते आता इथं टाकून घेते. एका एका कागदावरती मी आहे ना चकल्या करून घेते आधी आणि अशाच प्रकारे बाकीच्या पण करून घेते. तर तो कागद अंथरला खाली आणि आता आपला चकलीचा जो साचा आहे तर अशा पद्धतीचा साचा आहे माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये आता घालून घेते मी ते आणि नंतर मग चकल्या करून घेते त्याच्या.
अशा पद्धतीने ना सगळ्या चकल्या आहेत ना साबुदाण्याच्या तर करून घेतलेले आहेत मी आणि आता उन्हाला अशाच ठेवलेल्या आहेत, 2 दिवस सुकवून घ्यायचे आपल्याला.
तर हर्षूला झोपवून आहे ना सगळं ते साबुदाणा चकली वगैरे करून घेतली आणि आता स्वयंपाक करायला लागले. हर्षू पण उठलाय आता. तर हे बघा इथं हरभऱ्याची भाजी आहे ना, काल मार्केटला आलती तुम्हाला म्हणलं होतं, तर घेतलेली ती केलेली आणि चपात्या पण इकडे करून घेते. आणि हर्षूचा बघा वाट्यांचा खेळ चाललाय इथं. आता वाजलेले आहेत 12ला 5 कमी आहेत, तर आता इशूला पण आणायला जायचंय मला 12:30 वाजता, तर बरोबर आधी स्वयंपाक करून घेते. हर्षू टोपी घालून चालला. हर्षू टोपी नाही घालायची आता, ऊन पडलंय. ऐ काढ टोपी काढ, अरे घालायची, ऊन पडलंय रे, टोपी नाही घालायची आता. दे दे टोपी, टोपी नाही घालायची, दे नाही घालायची, दे रे टोपी नाही घालायची आता, ऊन पडलंय दे. हा
थंडी असल्यामुळे हर्षूला टोपीच घालत होती, तर आता पण त्याला वाटत होतं की टोपीच घालावी आणि बाहेर आहे ना आज ऊन पडलं होतं कडक, म्हणून त्याला म्हणलं नको टोपी घालायला, तर तो काय ऐकतच नव्हता, हट्टात धरलेला. आणि इशूला घेऊन आलो आम्ही आणि आता चाललोय तर बघा एकटाच चालतोय वरती तो पायऱ्या, काकाला नको म्हणत होता घ्यायला. तर आता 1 वाजली, इथलं ऊन पण गेलेले, तिकडे गेलं पुढं ऊन. चला आता हे ना पलटी करून घेते. असं झालेत आपल्या साबुदाण्याच्या चकल्या.
आणि आता या व्हिडिओचं इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये तोपर्यंत बाय.